कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड येथे आज दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नूतन इमारतीचे भव्य उद्घाटन झाले. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. हा एक ऐतिहासिक क्षण ठरला. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या नव्या न्यायालय इमारतीमुळे समाजाच्या शेवटच्या नागरिकालाही कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी खर्चात न्याय मिळेल अशी आशा सरन्यायाधीश गवई यांनी व्यक्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि आर्थिक समानतेच्या स्वप्नाची पूर्तता यातून होणार आहे असंही त्यांनी नमूद केलं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी अवघ्या 2 वर्षात सार्वजनिक बांधकाम विभागानं ही देखणी इमारत उभी केल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. 2014 पासून न्यायिक सुविधांच्या विकासात सरन्यायाधीश गवई यांचे मोठे योगदान असल्याचे त्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी या न्यायालयाला न्यायाचे मंदिर संबोधले, जिथे वंचितांना न्याय मिळेल. या उद्घाटनाप्रसंगी सरन्यायाधीश गवईंच्या हस्ते न्यायालयाच्या प्रांगणातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे आणि म्युरलचे अनावरणही करण्यात आले. मंडणगडमधील या नवीन व्यवस्थेमुळे सुमारे 4.5 लाख लोकांना न्यायदानासाठी सोयीचं ठरणार असून त्यांच्या प्रवासाचा आणि पैशाचा अपव्यय टळणार आहे.
आज खरोखर आपल्या सर्वांकरता हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की मंडणगडच्या न्यायालयाचं उद्घाटन होत आहे. मला एक गोष्ट या निमित्ताने सांगायची आहे की बरेचदा उल्लेख होत असताना गवई साहेबांमुळे कोल्हापूरचं खंडपीठ झालं, इथलं न्यायालय झालं किंवा अनेक न्यायालय झाली असं आपण सांगत असतो, पण खरं तर हा संपूर्ण न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरचा जो प्रवास आहे हा या ठिकाणी गवई साहेबांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या सल्ल्याने 2014 पासून सुरू झाला आहे. ज्यावेळी 14ला मी मुख्यमंत्री झालो त्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कमिटीचे प्रमुख म्हणून किंवा वेगवेगळ्या भूमिकेमध्ये सातत्याने गवई साहेब हे सरकारसोबत, त्या त्यावेळेचे जे कोणी मुख्य न्यायाधीश असतील त्यांच्यासोबत एक प्रकारे सरकारमधला आणि न्यायालयातला दुवा म्हणून कुठे इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालं पाहिजे, कुठे इमारती तयार झाल्या पाहिजेत, त्या लवकर कशा होतील याकडे सातत्याने ते लक्ष देत राहिले. सर्वोच्च न्यायालयात गेल्यावरही त्यांनी ते लक्ष सुरूच ठेवलं आणि अर्थातच सरन्यायाधीश झाल्यानंतरही महाराष्ट्रातल्या न्यायालयीन इन्फ्रास्ट्रक्चरकडे सातत्याने त्यांचं लक्ष राहिलं.
आज आपल्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक क्षण आहे.
मी जवळपास आता मला न्यायमूर्ती म्हणून 22 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या 22 वर्षात अनेक इमारतींचं आणि न्यायालयांचं उद्घाटन करण्याची संधी मिळाली. परंतु माझ्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचे जे दोन कुठले कार्यक्रम असतील तर ते म्हणजे कोल्हापूर खंडपीठाचं उद्घाटन आणि मंडणगड येथील तालुका इमारतीचं उद्घाटन. खरं म्हणजे मागच्या 2 वर्षापूर्वी ज्यावेळेला ही बाब नजरेस आली की बाबासाहेबांचा जो मूळ तालुका आहे मंडणगड, ज्या तालुक्यामध्ये बाबासाहेबांचं मूळ गाव आंबवडे हे स्थित आहे, तिथे न्यायालयाची इमारतच नाही. 2022मध्ये तत्कालीन महामहिम राष्ट्रपती श्री रामनाथजी कोविंद यांच्यासोबत मी आंबवडेला जाण्याचा योग आला होता आणि बाबासाहेबांच्या जे मूळ गाव आहे तिथे जे स्मारक उभारणार आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी आताच त्याची घोषणा केली, तिथे जाऊन बाबासाहेबांच्या प्रती आदरांजली व्यक्त करण्याची संधी मला प्राप्त झाली.